नमस्कार, मी सौ किरण प्रदीप कोराणे. हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न ज्यांनी पाहिलं त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब, हे देखणं स्वप्न ज्यांनी साकार केलं ते छत्रपती शिवाजी महाराज आणि हे देखणं स्वप्न ज्यांनी आपल्या खांद्यावर समर्थपणे पेललं ते आपले संभाजी महाराज आणि आपल्या राजपदाचा वापर जनतेच्या कल्याणासाठी करणारे आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज या महान मानवांना सर्वप्रथम प्रथम मी अभिवादन करते आणि मी माझ्या भाषणास सुरुवात करते. कालच मी एका पुस्तकाचे वाचन करीत असताना काही ओळी माझ्या नजरेस पडल्या. त्या ओळी खरा युवक कसा असावा हे सांगत होता. त्या ओळी अशा होत्या, खरा युवक तोच ज्याला नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या तारांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची, ज्याचे पाय असावे जमिनीवरती आकाश कवेत घेताना, ज्याचे पाय असावे जमिनीवरती आकाश कवेत घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, संकटांचेही धमकावून सांगावे आता ये बेहत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. ह्या ओळी जेव्हा मी वाचल्या तेव्हा माझ्या डोळ्यासमोर, माझ्या नजरेसमोर एकच व्यक्ती उभी ठाकली, ती म्हणजे कागलचे आश्वासक नेतृत्व, आमच्या सर्वांचे लाडके नेते, तरुणाईचे रोल मॉडेल माननीय Raje Samarsinhji Ghatge, ज्यांचा कागलच्या घाटगे घराण्यात एकोणीस जानेवारी एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी जन्म झाला. घाटगे घराणे म्हणजे शाहू महाराजांचे जनक घराणं. या जनक घराण्यानं शाहू महाराजांचा वारसा, त्यांचं समाजकारण पुढे चालवण्यासाठी प्राणपणाने प्रयत्न केलेला आहे. सहकार क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व राजे विक्रमसिंह घाटगे हे समरजित राजेंचे वडील आणि विद्या विभूषित श्रीमंत सुहासिनी देवी घाटगे ह्या त्यांच्या मातोश्री. आपल्या घराण्यातून येणारे संस्कार, कडक शिस्त यामुळे जी आपल्या व्यक्तिमत्वामध्ये प्रगल्भता दिसून येते ती समरजित राजे यांच्या व्यक्तिमत्वात आपल्याला नेहमीच दिसून येते. समरजित राजे हे स्वतः पुणे गृहनिर्माण खात्याचे सभापती म्हणून कार्यरत होते. त्यांनी परत आपल्या शाहू ग्रुप संचलित कागल बँक तसेच शाहू कारखाना याचीही सूत्रे आपल्या हातात घेतलेली आहेत. तसेच शाहू ग्रुप संचलित ज्या आपल्या शैक्षणिक संस्था आहेत याचंही ते काम अतिशय उत्तमपणे चालवत आहेत. आणि नुसते श समरजित दादा नाहीत तर त्यांच्यासोबत आपल्या ज्या वहिनीसाहेब आहेत नवोदिता घाटगे ह्याही त्यांच्यासोबत युवतींसाठी, युवकांसाठी नेहमी ही दोघे घाटगे घराण्याचं जे समाजकारणाचं जे त्यांनी पिंड हातात घेतला ते दोघेही अतिशय उत्तम पद्धतीने चालवतात. छत्रपती शाहू महाराजांनी त्या काळामध्ये समाजकारणासाठी म्हणजे शिक्षण, शेती याबद्दलच्या बऱ्याच योजना राबवलेल्या होत्या. ते म्हणतात की नाही, दिया जलता है रोशनी देता है, फूल खिलते हैं खुशबू देते हैं, अगर कुछ पाने की तमन्ना हो तो उसे जमीन क्या आसमान भी साथ देता है. ह्याच त्यांच्या चांगल्या समाजकारणामुळे अनेक लोके त्यांना जोडली गेली. ते म्हणतात की नाही, युवा पिढी हे उद्याचं भविष्य घडवणार आहे, तीच जर सक्षम असेल, तीच जर स्वतःच्या पायावर उभी असेल तरच आपला देश घडणार आहे. खरं तर शिक्षण हे महत्त्वाचा पाया आहे शिक्षण, चांगले शिक्षण घेणे, त्यानंतर शिक्षण नुसतं घेऊन उपयोग नाही, त्यानंतर व्यवसाय करणे, व्यवसायातून रोजगार मिळवणे आणि हे सगळं करताना जर आपलं आरोग्य चांगलं असेल तरच आपण काहीतरी करू शकतो. या सर्व बाबींचा समरजित राजे यांनी अतिशय उत्तम पद्धतीने विचार केला आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये ते स्वतः म्हणतात, जर आपण चांगले शिक्षित असू, आपण सुसंस्कृत असू तरच आपण दुसऱ्यांना मार्गदर्शन ठरण्यासा देण्यासाठी पात्र ठरू. ह्या त्यांनी हेतू डोळ्यासमोर ठेवला आणि पहिला स्वतः त्यांनी आपल्या सी ए पदाचं जे त्यांचं स्वप्न होतं, सी ए पदाचं त्यांनी शिक्षण पूर्ण केलं. आपल्या वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांनी समाजकारणासोबत राजकारणामध्येही आपलं पाऊल टाकलं. हे करताना राजेंनी युवतींसाठी बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत. शिक्षण घेताना ते म्हणतात की इथल्या लोकांना म्हणजे कागल तालुक्यातल्या मुला मुलींना कुठेही बाहेर जाण्याची गरज नाही पडली पाहिजे, म्हणून त्यांनी प सर्वप्रथम विद्यार्थ्यांना शाळेमध्ये शिष्यवृत्ती देण्यास सुरुवात केली. जर मुलांना असं शिष्यवृत्ती काहीतरी बक्षीस मिळालं तर शिक्षणाची आवड नि आपोआप निर्माण होते. त्यामुळे प्रथम शिष्यवृत्ती देण्यासाठी सुरुवात केली. परत जर आपण मुलांना मोबाईलमध्ये काहीतरी दाखवलं तर त्यांना शिक्षण म्हणजे काहीतरी शिकावं असं वाटतं. तेच जर शाळेत आपण म्हणजे एक टेक्नॉलॉजीच्या स्वरूपात राजेंनी ई लर्निंग किटचंही वाटप क केलं. ई लर्निंग किटमध्ये म्हणजे जे टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये मुलं जर शिकली तर त्यांच्या जे मेमरीमध्ये राहतं ते कधीच पुसू शकत नाही, ह्याचाही विचार राजेंनी केला. परत बारावीनंतर ज्या जे ई नीटसारख्या अवघड एक्झाम असतात त्याच्यासाठी हे जे कोर्सेस असतात त्याच्यासाठीही राजेंनी अकॅडमीची स्थापना केली. परत काही विद्यार्थ्यांना वाटतं की नाही बाबा आता माझं शिक्षण झालं, आपण स्पर्धा परीक्षा देऊया, ह्या स्पर्धा परीक्षांसाठीही राजेंनी क्लासेसची वगैरे उभारणी केली आहे. एवढा विचार कोण करतंय तुम्हीच सांगा. तर आता शिक्षण घेतलं मुलांनी तर शिक्षणानंतर ना काय, तर रोजगार पाहिजे. हे रोजगार चांगला मिळावा त्या तेवढ्यासाठी राजेंनी जी आपली कागल बँक आहे या कागल बँकेच्या मार्फत राजेंनी लाखोंचे आपले कर्ज वाटप केले. ह्या लाखोच्या कर्जामध्ये युवक युवत्यांनी बरेच उद्योगधंदे सुरू केले आहेत. ते म्हणतात की नाही, छोटे गाडे म्हणा, परत पोल्ट्री फार्म असेल, परत मेडिकल असेल, शोरूम, असे छोट्यापासून मोठ्यापर्यंत असे वेगवेगळे युवक युवती त्या ह्याच्यातनं उद्योगधंदे सुरू करायला. एवढं कोण करतं युवक युवतींसाठी? मुलं बेरोजगार म्हणून व्यसनी होऊन फिरतात आत्ता कागल तालुक्यात, पण राजेंनी आपल्या तसं केलं नाही. राजे म्हणतात आपला युवक जो आहे तो नोकरी दे करणारा नसून नोकरी देणारा व्हायला पाहिजे. यासाठी राजेंनी बरेच आपल्याला कर्ज वाटप करून विद्या युवक युवतींना स्वतःच्या पायावर उभं करण्याचा प्रयत्न केला. तेवढंच नाही तर राजेंनी आरोग्यविषयक ज्या लोकांच्या गरजा आहेत त्या पण पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. जे दुर्बल लोक आहेत ज्यांना शस्त्रक्रियेसाठी पैसे वगैरे नसतात, त्यांचे शासकीय ज्या योजना आहेत त्याच्यामधून बऱ्याच लोकांचे शस्त्रक्रिया राजांनी मोफत करून दिलेल्या आहेत. परत जे दुर्बल लो हे मूकबधीर म्हणा, ज्यांना अंधत्व आहे, अशा लोकांसाठीही राजे काम करतात. त्यांना भरपूर योजना मिळावा, त्यांना प्रोत्साहन देतात राजे नेहमीच प्रत्येक गोष्टीमध्ये सगळ्यांनाच. मग ह्या लोकांना तरी का मागं ठेवावं? तर राजे मूकबधीर अपंग असणाऱ्या लोकांसाठीही भरपूर काम करतात. परत शिक शेती शेती हा आपला इथल्या कागल तालुक्याचा मोठा मुद्दा आहे. शेतीला पाणी मिळावं ह्यासाठी आंबेहोळसारखा प्रकल्प राजेंनी ज्याचं काम रखडलेलं त्याची पुन्हा राजांनी उभारणी केली आणि आता तिथल्या लोकांचा तरी पाण्याचा प्रश्न पूर्णपणे हे झाला. राजे त्याबरोबर कृषी प्रदर्शन भरवतात, त्याच्यामध्ये विविध अवजारे, आधुनिक ज्या गोष्टी आहेत शेतीमध्ये त्या लोकांना समजून येतात. परत कमी जर वेळामध्ये जर जास्त उत्पन्न मिळालं तर ते कुणाला नको असतं. तर ह्यासाठी त्याच्यासाठी लागणारे बी बियाणे, अवजारे ह्याची भरपूर माहिती आपल्याला त्या कृषी प्रदर्शनामध्ये मिळतेच. परत जलयुवा जलशिवारयुक्त यासारखा जो प्रकल्प आहे तोही राजांनी आपल्या कागल तालुक्यामध्ये राबवला आहे. ड्रोनद्वारे औषध फवारणी हेही राजांनी आपल्या कागल तालुक्यामध्ये राबवलं आहे. एवढंच नव्हे तर जे सैनिक लोक आहेत त्यांच्या वीरमाता, वीरपत्नी, परत त्यांच्या मुलाबाळांना प्रोत्साहन मिळावं यासाठी त्यांना शिक्षणामध्ये मदत राजांनी केलेली आहे. त्यांना राजांनी त्यांच्यासाठी मेळावा वगैरे भरवला. हे सगळं आपले राजे व्यवस्थितरित्या करतात. हे सगळं करताना त्यांच्याबद्दल नेहमीच लोकांना आपुलकी वाटते. आपल्या वडिलांच्या अकाली मृत्यूनंतर राजेंनी समाजकारणासोबत राजकारणातही आपलं पाऊल टाकलं. राजे हे एवढं सगळं करतात तर त्यांच्याबद्दल म्हणायला हरकत नाही की राजे हे आत्ताच्या युवा पिढीसाठी एक आशेचा किरण आहेत. शेवटी जाता जाता मी एवढंच सांगेन, हा तरुणाईचा देश याचा आपण अभिमान बाळगूया. हा तरुणाईचा देश याचा आपण अभिमान बाळगूया. स्वामी विवेकानंदांच्या स्वप्नातला भारत आपण घडवूया. जो मदतीचा हात गरिबांना देईल, जो मदतीचा हात गरिबांना देईल, रडणाऱ्या मुलांना कडेवर घेईल, रडणाऱ्या मुलांना कडेवर घेईल. दंडामध्ये हत्तीचं बळ आणि डोक्यावर बर्फ असेल, दंडामध्ये हत्तीचं बळ आणि डोक्यावर बर्फ असेल, तोच तर इथल्या युवकाचा खरा आदर्श असेल, तोच तर इथल्या युवकाचा खरा आदर्श असेल. न्यायासाठी लढला पाहिजे. अन्यायाची ज्याच्या डोक्यामध्ये चीड असली पाहिजे, अन्यायाची चीड असली पाहिजे, न्यायासाठी लढला पाहिजे. असं समरजित राजेसारखा युवक प्रत्येक घरात घडला पाहिजे. असं समरजित सिंह राजेसारखा युवक प्रत्येक घरात घडला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.